माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली विशेष अनुमती याचिका दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी निकाली निघाली. यामध्ये दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने नवीन अधिसूचना दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली. यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे माननीय उपविभागीय अधिकारी श्री विश्वास गुजर यांच्या अध्यक्षतेखाली सोडत संपन्न करण्यात आली. मुंबई ग्रामपंचायत निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मधील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीमध्ये होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. सदरची सोडत पंचायत समिती हॉल येथे घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते. तहसीलदार सचिन शेजाळ व निवासी नायब तहसीलदार श्री सत्यजित चव्हाण यांनी सोडतीचे कामकाज पार पाडले.
सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर केली गेली, काय सांगाल त्याबद्दल?
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमती याचिका प्रलंबित होती. या याचिकेचा निर्णय मे महिन्यामध्ये लागला. त्यानंतर शासनाने अधिसूचना प्रसिद्ध केली आणि त्या अधिसूचनेनुसार पुन्हा एकदा आपल्याकडे सरपंचाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत आयोजित करण्यात आली होती. आज पंचायत समिती कार्यालयामध्ये सोडतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रांताधिकारी आदरणीय विश्वास गुजर साहेब हे अध्यक्षस्थानी होते. माझे सहकारी नायब तहसीलदार चव्हाण साहेब आणि गट विकास अधिकारी हे सुद्धा यावेळी सोडतीला उपस्थित होते. आपल्याकडे एकूण एक्केचाळीस ग्रामपंचायती आहेत. एक्केचाळीस ग्रामपंचायतीमध्ये तीन ग्रा तीन ग्रामपंचायतीचे जे काही सरपंच पद आहे ते अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. तीन ग्रामपंचायतीचं सरपंच पद अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे. अकरा ग्रामपंचायतीचं सरपंच पद हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे आणि उरलेल्या चोवीस ग्रामपंचायती ह्या खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यामध्ये स्त्रियांचं सुद्धा आरक्षण या ठिकाणी चिठ्ठी टाकून निश्चित करण्यात आलं. प्रामुख्याने अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण निश्चित करताना लोकसंख्येच्या टक्केवारीचा निकष त्या ठिकाणी गृहीत धरला जातो. त्या पद्धतीनं लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं त्या ठिकाणी ग्रामपंचायती ठेवण्यात आल्या आणि त्याच्या अनुषंगानं अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं जे काही आरक्षण आहे ते निश्चित करण्यात आलं आणि सर्वात शेवटी आपण खुल्या प्रवर्गाचं जे काही उरलेल्या ग्रामपंचायती आहेत की ज्या ड्रॉमध्ये निघाल्या नाहीत अशा ग्रामपंचायती आणि उरलेल्या ग्रामपंचायती यांच्यामधून आपण खुल्या जागेचे जे काही सरपंच आहेत त्यांचं आरक्षण निश्चित केलेलं आहे. एकूण आपल्याकडे एक्केचाळीस सरपंच आहेत, त्यापैकी एकवीस सरपंच पदे ही जी आहेत ती महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेली आहेत.